निलेश सांबरे यांचा प्रवेश आपण ठेवला होता, तो त्यांनाही मी बोललो, तेही बोलले आजचा आपण कार्यक्रम पुढे ढकलूया. परंतु तुम्ही सगळेजण दूर दूरवरून आलात, ग्रामीण भागातून आलात आणि त्यामुळे आपण हा कार्यक्रम आज करतोय. फक्त जो काही उत्साह जल्लोष या ठिकाणी तुम्हाला व्यक्त करायचा होता त्यावर दुःखाचं सावट आहे. परंतु निलेशजी म्हणाल मला म्हणाले एक मोठा मेळावा, जोरदार असा मेळावा हजारो लोकांचा आपण लवकरच घेऊ आणि त्यामध्ये कोकणातले सगळे आपले लोक त्या मेळाव्याला येतील आणि त्यावेळेस मोठा खऱ्या अर्थाने जल्लोष होईल, सगळे त्याच्यामध्ये आनंदामध्ये सहभागी होतील. खरं म्हणजे निलेश सांबरे हे जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष. एक कार्यकर्ता कसा असावा, एक आदर्श कार्यकर्ता, एक आदर्श समाजसेवक कसा असावा त्याचं ज्वलंत उदाहरण निलेश सांबरे यांच्या रूपाने आपल्यासमोर. मी निलेश सांबरे यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांनी आज जाहीर प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत किती आज संदेश दोन्ही आले, गणेश राजपूत, निलेश पाटील, महेंद्र पाटील, हेमलता चक्रवर्ती, हरेश पष्टे, अमर गोडसे, सगळे सरपंच, नगरसेवक, राजा पाटील, दिनेश धलपे, प्रमोद पाटील, प्रवीण मुकणे, संकेत माळगावी, सव्वीस नगरसेवक आहेत, त्र्याऐंशी सरपंच आहेत, नऊ जिल्हा परिषद सदस्य आहेत, बारा पंचायत समिती सदस्य आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष विक्रमगड आणि जव्हारचे सभा नगर परिषद सभापती, जव्हार अर्बन बँकेचे संचालक, सगळे भरपूर लोक आले. मी सगळ्यांची नावं घेत नाही.
म्हणजे या सगळ्यांचंच शिवसेनेमध्ये मी मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. गेल्या अनेक वर्ष निलेश नावाचा कार्यकर्ता या ग्रामीण भागात काम करताना आपण पाहिला. मी त्याला अनेक वेळा म्हणालो, निलेश आता काय बस झाला ना, आता डायरेक्ट आपण काम करूया. जिजाऊ म्हणजे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, तुम्ही जिजाऊ संघटनेचे संस्थापक, आणि आपले शेवटी किती आपण लांब लांब राहायचो, परंतु आम्ही जरी त्यांनी प्रवेश केला नसला तरी सुद्धा प्रत्येक वेळेला निलेश सांबरे आणि एकनाथ शिंदे या दोघांनी एकमेकाला पूरक भूमिका घेतली. आणि जेव्हा जेव्हा मगाशी निलेश सांबरे म्हणाले की अनेक लोक मला येऊन अनेक गोष्टी सांगायचे, परंतु मी जेव्हा मंत्री होतो, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, त्याही वेळेस जेव्हा जेव्हा संकट आली त्या त्यावेळेस निलेश सांबरे यांच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहिला. कारण शेवटी कुठल्याही सत्तेचं पद नसताना की निलेश सांबरे यांनी अनेक लोकांना निवडून आणले. पक्षाची ताकद जेव्हा असते तेव्हा तर आपण निवडणुका लढवतो, जिंकतो, परंतु कुठल्याही पक्षाची ताकद, सत्तेची ताकद नसताना निलेश सांबरे यांनी अनेक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, अनेक लोकांना निवडून आणले. आणि मी आता त्यांनी किती कामं केली आपल्याला माहित आहे. पुस्तक कुठे आहे ते? यामध्ये वैद्यकीय सेवा आहे, शिक्षण सेवा आहे, करिअर सेवा आहे, कृषी सुविधा आहे, कौशल्य विकास आहे, महिला सक्षमीकरण आहे, ही सगळी कामं केली. आणि खऱ्या अर्थाने मी परवा कोकणामध्ये गेलो, तिकडे त्यांच्या वडिलांच्या नावाने हॉस्पिटल केलं, कॅशलेस हॉस्पिटल. वाढदिवस असला की लोक केक कापतात, परंतु वडिलांचा वाढदिवस निलेश सांबरे यांनी एक कॅशलेस हॉस्पिटल उभं करून साजरा केला.
एक सामाजिक बांधिलकी आहे. यापूर्वी देखील त्यांनी कुठं आपलं भिवंडी पा
शहापूर आणि विक्रमगड.
विक्रमगड, शहापूर या ठिकाणी देखील हॉस्पिटल उभी केली, शैक्षणिक संस्था उभ्या केल्या, अनेक सहकारी संस्था उभ्या केल्या. खऱ्या अर्थाने सरकार जिथं पोचत नाही तिथं देखील निलेश सांबरे पोचला. अगदी खेड्यापाड्यामध्ये, अगदी आदिवासी पाड्यात देखील निलेश सांबरे यांनी जे काही आपलं कार्य कार्यकर्ता म्हणून, आपलं कर्तव्य म्हणून सर्वसामान्य माणसाला मदत करण्याचं काम केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने शिवसैनिक बाळासाहेबांचा, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचा शिवसैनिक जसा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक जसा ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण करतो, तसाच हा जिजाऊचा ढाण्या वाघ म्हणून निलेश सांबरे काम करत असतो. आणि म्हणून आमचे विचार एकच आणि एका विचाराने आपण समाज घडवण्याचं, समाजाला मदत करण्याचं काम आपण करत आलो. खरं म्हणजे मी देखील जसा निलेश सांबरे एक शेतकऱ्याचा मुलगा, तसा एकनाथ शिंदे देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. एका शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला, हा देखील एक इतिहास आहे. आणि निलेश सांबरे सारखा शेतकऱ्याचा मुलगा देखील अगदी कोकणामध्ये एक समाजसेवक म्हणून, मगाशी मी म्हणालो, एक आदर्श समाजसेवक, एक आदर्श कार्यकर्ता म्हणून नाव लौकिक मिळवण्याचं काम निलेश सांबरे यांनी केलं. असंच नाव लौकिक मिळत नाही, त्याला त्याग करावा लागतो, काम करावं लागतं, दुसऱ्यासाठी जगावं लागतं. स्वतःसाठी तर सगळे जगतात, परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद असतो तो आनंद मिळवण्याचं काम तुमच्या निलेश सांबरे यांनी केलं.
Vpl YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.